नमस्कार शेतकरी मंडळी, vidarbhatlisheti या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. रब्बी ज्वारीकडे फारसे शेतकरी आता जास्तच वळलेले आहेत आणि वेळेचं जर शेतकऱ्यांनी नियोजन जर केलं तर पाण्याच्या हाती लागणार नाही. कासमार या गावात आपण आलेलो आहोत, सेलू रोडवर आहे आणि यांनी विठ्ठल ज्वारी लावलेली आहे. त्या संदर्भातनी आपण त्यांना विचारू. सुरुवातीला मला तुमचं नाव सांगा.
माझं नाव आहे रतन विलास खुडे, राहणार कासमार, तालुका बार्शीटाकळी, जिल्हा अकोला.
राहणार कासमार. तर मला एक सांगा की तुम्ही हे जे ज्वारीचं जे वाण घेतलेलं आहे कोणत्या कंपनीचं घेतलेलं आहे?
हे आपलं याचं विठ्ठलचं.
विठ्ठलचं घेतलेलं आहे. दरवर्षी तुम्ही घेत असता का?
दरवर्षी नाही, यंदाच पेरलेलं आहे आम्ही.
याच वर्षी पेरलेलं आहे.
हो, याच वर्षी.
तर किती एकराचा प्लॉट आहे तुमचा मग?
हे प्लॉट आहे 5 एकरचा.
5 एकराचा. जवळपास बऱ्याच शेतकऱ्याचे आता अजून काही कणसावर आलेले आहेत, काही लहान आहेत.
हो हो.
नेमकं तुम्ही कधी लागवड केली होती?
हे आता दिवाळी झाल्यानंतर पेरला नोव्हेंबर महिन्यात.
नोव्हेंबर महिन्यात पेरलं होतं.
हो.
5 एकरा क्षेत्र आहे ना?
हो, 5 एकर.
तर किती बियाणं लागलं तुम्हाला मग?
हे आम्हाला एकरी एक थैली लागली, म्हणजे 5 थैल्या लागल्या 5 एकरमध्ये.
5 एकराला 5 थैल्या लागल्या तुम्हाला.
हां.
तर काय थैली पडली होती मग तुम्हाला?
हे आम्हाला 600 रुपये थैली पडली.
600 रुपये.
हो.
5 किलोची.
बरेच ठिकाणी विठ्ठलचं शॉर्टेज आला होता. नेमकं जे हे आहे बियाणं आहे विठ्ठलचं ज्वार फार लोकाला बियाणं मिळालं नाही.
हां हां. नाही, ते समजा काही कास्तकार जे आहेत समजा लेट हे करतात पेरणी समजा, तर आम्ही समजा नोव्हेंबर महिन्यात लवकरच केली.
याचं कारण काय बरं? हां, आधीच केली तुम्ही.
हो, आधीच केली. तर आम्हाला मग समजा बियाणं समजा वेळेवर भेटलं आम्हाला.
बरं, तर मला एक सांगा तुम्ही की याला फवारणी वगैरे काय काय केली होती मग तुम्ही आणि किती केल्या होत्या?
ते फवारणी आपलं फवारणी आम्ही एकच फवारणी केली.
एकच फवारणी केली.
हा, 2 वेळा युरिया फेकला आणि बस.
हो,
जास्त काही याला काही खर्च लागत नाही, काही नाही समजा.
बरं. आणि डवरणी किती वेळा केली होती मग?
डवरणी एकच वेळा केली.
डवरणी एकच वेळा केली होती.
एकच वेळा केली.
बरं, याचं पाण्याचं अरेंजमेंट काय आहे मग तुमचं?
पाण्याचं काही पहिले पिंकरनं पाणी दिलं, तर ज्यावेळेस त्याला कणसं आली समजा त्यावेळेस मग खालून दिलं सऱ्यानं.
हो, मग नंतर खालून दिलं.
हो.
पाटाचं पाणी.
तर किती पाणी लागलं जवळपास हे आता यापर्यंत येईपर्यंत तुम्हाला?
यापर्यंत समजा 6 पाणी लागले आम्हाला.
तुम्हाला 6 पाणी लागले आहे ना?
हो.
तर असं काय वाटते तुम्हाला की यावर्षी तुम्हाला काय झडती लागायला पाहिजे समजा एका एकरातनी
एका एकरात तरी आम्हाला समजा 15-16 पोते व्हायला पाहिजे होती.
व्हायला पाहिजे? बरं, तर विठ्ठल ज्वारीचं काहून मागतात मार्केटले? जसं याच्यापासून काय आहे जसं नेमकं की बा झडती जास्त आहे का, नेमकं काय आहे त्याच्यावर?
पाखरं खातात.
ते धरती बी आहे समजा, आपल्या खायला बी चांगली आहे ज्वारी, नरम आहे, म्हणजे पांढऱ्या भाकरी राहते समजा.
बरं बरं. आणि मला एक सांगा की जनावरासाठी तुम्ही काय केलेलं आहे? जसं पाखरासाठी, हकालासाठी का नाही असं काही असं?
पाखरासाठी आम्ही सर्व ते हे असतात ना, ते आपले कोपर गिपर ते वाजवायचे, समजा धुऱ्यानं सर्व धुऱ्यानं फिरायचं, त्याच्या समजा पाखरं पुढून जायचे.
गोबर, हां हां, बरं बरं बरं. ते असे तुम्ही हे अशी अरेंजमेंट केलेली आहे.
अरेंजमेंट केलं.
पण आता तुम्ही आधी लावल्याच्यानं सर्वात आधी तुमचं या भागातनी काढायला आलं समजा, बाकीचा जे भाग आहे तिकडे अजून काढायला राहिलेला आहे.
हो हो. राहायला. हो.
तर आता जवळपास तुम्हाला मार्केटला नेल्यानंतर याचे भाव बी जरा जास्तच भेटेल.
हो, जास्त देत.
तरी पण आज तुमची अशी आशा आहे की 15-16 क्विंटल एका एकरातनी व्हायला पाहिजे समजा.
हो, व्हायला पाहिजे.
तर आज हे जे मजूर चालू आहेत,
हं,
इकडे फिरवजा, हे जे आज मजूर चालू आहेत तर हे काय भावानं तुम्ही दिलेलं आहे यांना मग?
हं. ते रोजान्यात म्हणजे 3 पायल्या रोज आहे त्याला.
3 पायल्या रोज आहे यांना.
रोज आहे. हां. आणि जे माणसं आहेत हे समजा पेंड्या बांधले त्याला 4 पायल्या रोज आहे.
हां, त्याला 4 पायल्या रोज आहे.
हां.
पायल्या म्हटलं म्हणजे 3 पायल्या म्हणजे 12 किलो, एका पायलीले 12 किलो म्हणजे एका बाईले 12 किलो आणि माणसाले
12 किलो. हां, 12 किलो. 12 किलो एका बाईला. 12 किलो. हं. माणसाले 16 किलो.
16 किलो.
हां.
तर अशा पद्धतीनं म्हणजे काही काही भागातनी एकराचा हिशोब राहते, तर तुमच्या इकडे पायलीचा हिशोब आहे.
हो, एकरानं हिशोब आहे. हो, पाहिलं हिशोब आहे.
तर पायलीच्या हिशोबानं समजा त्याला एका एका बाईले 12 किलो तुम्हाला मजुरी द्यायला लागते, म्हणजे पैसे वैसे द्यायचं काम नाही.
12 किलो. हो, मजुरी द्यायला लागते. पैसे गिसे द्यायचं काम नाही.
बरं. तर मी ते तुमचा गंज बी एक पाहून येतो की नेमकं कंस कशा पद्धतीनं झालेले आहेत.
हो, बरं.
अशा प्रकारे भाऊचा असा आज हे पूर्ण खुलणं चालू आहे आणि अशा प्रकारे यांचा मोठा गंज असा पडलेला आहे. पांढरी शुभ्र ज्वारी होईल, मार्केटलाही 2 पैसे कास्तकाराले शिल्लक भेटायलाच पाहिजेत. विषय असा आहे की कास्तकारांनी जर वेळेचं नियोजन जर केलं तर कास्तकाराला कधीही पैसा चांगलाच मिळणार. आज भाऊनं नोव्हेंबर महिन्यामध्ये लागवण केली, बरेच शेतकऱ्याचे अजून लहानच आहे. आज हे मार्केटला 2 दिवसातनी मार्केटला यांचं पूर्ण हे चाललं जाईल.
करतो नाही.
तर आज यांना अशी आशा आहे यांना की 15-16 क्विंटल एका एकरातनी भरती झडती होणारच आहे. तर दादा मला एक सांगा तुम्ही की नेमकं आता हे जे हायब्रीड आता पेरलं तर मग नेमकं हायब्रीडवर समाधान आहे तुम्ही का नेमकं याचंही आता काही उत्पन्न जसं दुसरं उत्पन्न काय आहे?
हं. आपल्या कडब्याचं बी उत्पन्न आहे, थोडेफार त्याचे पैसे होतात आणि काही आपली ज्वारी बी होते आपल्याला.
हो, बरोबर. तर जवळपास आता आपल्या एका एकरातनी किती पेंड्या निघू शकतील तुमच्या?
एका एकरात तरी समजा
100 पेंडी म्हणजे 500 पेंडी समजा 500-600 पेंडी 5 एकरातनी तुम्हाला होईल.
100, हो, 100-150 पेंडी. होऊ शकते, हो.
आज मार्केट जर भाव जर पकडला तर 1000 रुपये 1200 रुपये मार्केट शेकड्याला भाव आहे.
शेकड्याला भाव आहे.
तर जवळपास जर आपण जर विचार केला तर 5-6 हजार रुपये कडब्याचे बी तुम्हाला येऊन जातात आणि ज्वारी तर एकदम चांगल्या पद्धतीनं आहे.
येऊन जातात. हो.
तर हे जे वातावरण मागे आलं होतं काही, तर त्याच्यापासून काही साईड इफेक्ट झाला होता का तुम्हाला?
हो.
काय झालं होतं बरं नेमकं याच्यावर?
याच्यावर गारपीट बी पडली समजा, गारपीट बी झाली ती आणि भरपूर म्हणजे दाणे असं खाली पडलेलं आहे.
हो, खाली पडलेलं आहे ना, त्यापासून तुमचं फारसं नुकसान बी झालं समजा, आहे ना.
हो. नुकसान बी झालं. हो.
म्हणजे आज जर समजा तुम्हाला 16 क्विंटल व्हायची तर त्यातलं थोडंफार नुकसान तुमचं 10% नुकसान झालेलंच आहे.
नुकसान झालंच, हो. हो, झालेलं आहे.
तर चला ठीक आहे शेतकरी मंडळी, खरोखर वेळेचं नियोजन केलंच पाहिजे शेतकऱ्यांनी. आज यांनी वेळेचं नियोजन केलं म्हणून आज त्वरित त्यांचं विठ्ठल ज्वारीचं जे वाहन आहे ते लवकरात लवकर घरी आलं. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.